कर्मयोगी वैराग्यमूर्ती श्री संत गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त धामणगाव शहरात राष्ट्रीय गौरक्षा मंच, हात फाउंडेशन, मीनाक्षी फाउंडेशन, सर्व भाषिक परीट संघटक द्वारा भव्य स्वच्छता संदेश रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम शिवाजी महाराजांच्या व श्री संत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. रॅलीमध्ये शहरातील विविध शाळा, विविध संघटना व गांधी कोचिंग क्लासेस विद्यार्थी सहभागी झाले होते. धामणगाव नगर परिषदेचे कर्मचारी सुद्धा सहभागी झाले होते. स्वच्छता अभियान रॅलीमध्ये शहरातील प्रत्येक चौकातील पुतळ्यांचे माल्यार्पण करण्यात आले. प्रत्येक चौकामध्ये विद्यार्थ्यांसाठी बिस्किट व नाश्त्याची व्यवस्था सामाजिक कार्यकर्त्यांनी केली होती. रॅलीमध्ये राष्ट्रसंतांचा रोल विद्यार्थ्यांनी केला. तसेच स्वच्छतेबाबत घोषणाही विद्यार्थ्यांना लावल्या. तसेच भगतसिंग चौक येथे कर्मयोगी वैराग्यमूर्ती संत गाडगे महाराज यांच्या उत्कृष्ट मार्गदर्शन सुभाष पुसतकर यांनी केले. तसेच धामणगाव शहरापासून काही अंतरावर असलेले वाढोणा गावातील त्र्यंबकराव गायकवाड हे बरेच वर्षापासून गाडगे महाराजांचा वारसा जपत आहे. याचा सत्कार पण येथे करण्यात आला. रॅली सफल करण्यासाठी हात फाउंडेशन, राष्ट्रीय गोरक्षा मंच, मीनाक्षी फाउंडेशन, परीट संघटना, धामणगाव सराफ असोसिएशन, प्रहार संघटना, पत्रकार संघ तसेच सामाजिक कार्यकर्ते यांचे मोलाचे योगदान मिळाले. गजानन फिरके, विदर्भ न्यूज, वाढोणा गायकवाड.